शिक्षण घोटाळा, शिक्षण घोटाळा, शिक्षण घोटाळा, शिक्षण घोटाळा कुणाचा, नक्की कुणाचा, कुठल्या एज्युकेशन सोसायटी?
आपण जर वन साइड निर्णय घेतला की
सर, टेक्नॉलॉजीच्या ह्याच्यामध्ये वन साइड निर्णय नाही होऊ शकत ना सर.
तुम्हाला नाही बोलायला मॅडम.
कसं काय होईल वन साइड निर्णय?
तुम्ही मला ह्यांना बोल म्हणजे असं करा, तुम्ही बोला.
नाही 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 सर, मान्य आहे तुमचं.
अरे तुम्ही बोला
ऐका ना,
ऍक्च्युली आम्हाला
ना.
ऐका ना सर, आता मॅडम एक मिनिट
दिली तर त्यांना पण असते ना, त्यांना पण असते, त्यांना संधी तुम्ही
ऐकून ऐकून
मॅडम, एक
गेली.
शासनाचं अनुदान यांनी काय केलेलं लाटलेलं आहे. शिक्षकांची सुद्धा यांनी अनेक शिक्षकांचे पैसे घेऊन यांनी फसवणूक केली.
पैशाची मागणी केली. एकाच व्यक्तीचे दोन दोन ठिकाणी पगार चालू, याच्यावर योग्य ती कार्यवाही झाली पाहिजे.
ऐकून घ्या ना तुम्ही, ऐकून पुन्हा बोला तुम्ही.
वरती हजर नाही, 5 पैशाचं उत्पन्न नाही.
मॅडम
मी यांना बोलायला तरी बी तुम्ही म्हणजे स्टाफला बी काय बोलू नको.
आज या ठिकाणी रायकर कुटुंबाच्या मदतीसाठी, न्यायासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टी या ठिकाणी धावून आलेली आहे.
सेवा ज्येष्ठता उमेदवारांना डावलून नातेवाईकांना अनुदानित पदावर नियुक्ती देण्यात आली आहे आणि शिक्षक हजेरी पत्रक, नेमणूक आदेश यासारखे महत्वाचे दस्तऐवज गायब झाल्याचे गट शिक्षण अधिकारी यांच्या अहवालात सरळ सरळ नमूद करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर आज या प्रकरणाची सुनावणी उपसंचालक या कार्यालयात आहे. संबंधित मान्यतांची वैधता, संस्थेची जबाबदारी आणि दोषी व्यक्तींवर कारवाईबाबत महत्वाचे निर्णय अपेक्षित आहेत. आम्ही इथे उपस्थित राहून शिक्षण अधिकाऱ्यांकडून माहिती करून घेणार आहोत, या प्रकरणी त्यांचा निकाल काय असणार आहे. नमस्कार, स्वागत आहे आपले व्हॉइस ऑफ लोकसुराज्यमध्ये. गेली 4 दिवसापासून आपण पाहत होतो की शिक्षण घोटाळा, शिक्षण घोटाळा, शिक्षण घोटाळा, शिक्षण घोटाळा कुणाचा, नक्की कुणाचा, कुठल्या एज्युकेशन सोसायटीचा? तर तो घोटाळा आहे फुले एज्युकेशन सोसायटीचा. सगळ्यात मोठा घोटाळा म्हणजे शिक्षक भरतीचा आहे. या शिक्षक भरतीमध्ये सेवा ज्येष्ठता डावलून आपल्याच मुलांना व आपल्याच मुलीला, आपल्याच सुनेला दोन दोन वेळा पगार दिला जातो, शासकीय पगार दोन दोन वेळा घेतला जातो आणि यावर शिक्षण अधिकारी मात्र बोलायला तयार होत नाहीत. 10-10 12-12 वर्ष झालं तरी यांचे मुलं आणि यांच्या मुली शासकीय पगार लाटतायत, याच्यावर देखील कोणी आवाज उठवत नाही. आता आपल्यासोबत निर्भय महाराष्ट्र पार्टीचे शहराध्यक्ष SunitaNimbalkar ताई सोबत आहेत, याचिकाकर्ते आनंदजी रायकर आहेत, त्याचबरोबर आपल्यासोबत अर्चनाजी रायकर देखील आहेत आणि त्यासोबत उपाध्यक्ष विजय तावरे साहेब देखील आहेत. यांच्याकडून जाणून घेऊया की आजच्या सुनावणीत यांची अपेक्षा काय आहे ती. तर सुरुवातीला आपण आनंदजी रायकर यांच्याकडून जाणून घेऊया यांना काय त्रास झाला आणि आजच्या सुनावणीत त्यांची अपेक्षा काय आहे.
नमस्ते. एवढे सगळे पुरावे आणलेले आहेत बॅगमध्ये भरून, तेव्हा तुम्हाला समजत असेल की संस्थेने किती मोठा भ्रष्टाचार केलेला असणार आहे. या संस्थेने स्वतःचा मुलगा, मुलगी, स्वतःची सून यांना अनुदान पदावरती घेतलेलं आहे. स्वतःच्या सेवा ज्येष्ठता डावलून, इतरांना सेवा ज्येष्ठता डावलून यांनी काय केलेलं आहे, शासनाचं अनुदान यांनी काय केलेलं आहे, लाटलेलं आहे. त्याचप्रमाणे शिक्षकांची सुद्धा यांनी अनेक शिक्षकांची पैसे घेऊन यांनी फसवणूक केलेली आहे. अनेकांना बोगस मान्यता दिलेल्या आहेत, काहींना मान्यता देऊन संस्थेवरून त्यांनी मज्जाव केलेला आहे. बऱ्याच प्रमाणात शाळेमध्ये अनियमितता, हजेरीपत्रक नाहीये, शाळा ID मध्ये घोटाळा आहे, अशा अनेक घोटाळा यांनी केलेले आहेत. त्याशिवाय मध्यंतरी आम्ही पाहिलं तर ते शेंडकर मॅडम होत्या, त्यांनी या संस्थेमध्ये हडपसर विद्यालय या ठिकाणी मोठा तांदूळ साठा सुद्धा त्यांनी जप्त केलेला आहे. त्यावरती अजून सुद्धा काही गुन्हा दाखल केलेला नाहीये. तो गुन्हा तरी लवकरात लवकर नोंदण्यात यावा. त्याशिवाय हा जो भ्रष्टाचार कारभार चाललेला आहे, हे जे 420 चालू आहे, याच्यावरती काय सरकार काय भूमिका घेणार आहे किंवा हे उपसंचालक काय यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे, तेच आता आम्हाला पाहायचं आहे. त्यांनी 18 तारखेला सांगितलेलं आहे की आम्ही यांच्यावरती नक्कीच कारवाई करू, पण कारवाई काय करणार आहेत आणि जर त्यांनी व्यवस्थित कारवाई नाही केली तर याच ठिकाणी 18 तारखेला पुन्हा आम्ही तीव्र आंदोलन लावू, हे त्यांनी जाणून घ्यावे.
नमस्ते, मी तक्रार अर्ज करणारे श्रीमती अर्चना आनंद रायकर. या फुले एज्युकेशन सोसायटीमध्ये मी हडपसर विद्यालय व ज्युनियर कॉलेज औद्योगिक वसाहत रामटेकडी येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत होते. पण 2020मध्ये त्यांनी आम्हाला येण्यास मज्जाव केला, पैशाची मागणी केली व पुन्हा आम्ही आंदोलन केल्यानंतर आम्हाला इथे शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये खूप दप्तर दिरंगाई केली जात आहे हे लक्षात आलं. सर्व कार्यकर्ते त्यांचे भ्रष्टाचारामध्ये पूर्ण नाहून निघालेले आहे. अधिकारी, कर्मचारी हे सगळे दप्तर दिरंगाई करतात. शिक्षण अधिकाऱ्यांच्या सगळ्या गैरव्यवहार चाललेला आहे. काही ज्या मान्यता दिल्या जातात या हडपसर विद्यालयामध्येच ज्या काही मान्यता दिल्या जातात त्याच्यावर सह्या सुद्धा नाहीये. अधिकाऱ्यांचे, शिक्षण अधिकाऱ्यांची सही नाही तरी सुद्धा त्यांना 100% पगारावर अनुदान मिळत आहे. एकाच व्यक्तीचे दोन दोन ठिकाणी पगार चालू आहेत. एक व्यक्ती दोन नावांनी पगार घेते आहे. 100% जे अनुदान आहे शासनाचं, पवित्र पोर्टलचा अपमान करून हे देण्यात येत आहे. न्याय असा कोणताही कार्यभार केला जात नाही. शिक्षण अधिकारी ह्या जे खुर्ची त्याला न्यायासाठी मिळाली आहे, शिक्षण हे पवित्र कार्य आहे, परंतु इथं पूर्ण गैरव्यवहार चालत आहे. बेकायदेशीररित्या मान्यता दिली जात आहे. योग्य व्यक्तीसाठी योग्य निवड ही पद्धत इथे दिली जात नाही. आणि त्याशिवाय इथे कौटुंबिक जे हितसंबंध ते जपले जातात. संस्था चालक आपला मुलगा, मुलगी, त्याच्यानंतर सून यांनाच दोन दोन पदावर 100% अनुदानावर बसवत आहे, दोन दोन पगार घेत आहे. शासनाचा जो हा पगार आहे, जो 1 रुपया सुद्धा असेल, शासनाचा जो 1 रुपया सुद्धा असेल तो वाया जाता कामा नये. असे जे संस्था चालक स्वतःची घरं भरत आहेत यांच्यावर योग्य ती कार्यवाही झाली पाहिजे.
वंदे मातरम. मी SunitaNimbalkar, निर्भय महाराष्ट्र पार्टीची पुणे शहर महिला अध्यक्ष. आज या ठिकाणी रायकर कुटुंबाच्या मदतीसाठी, न्यायासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टी या ठिकाणी धावून आलेली आहे आणि त्यांना न्याय मिळवण्यासाठी त्यांना पूर्णपणे पाठिंबा या ठिकाणी निर्भय महाराष्ट्र पार्टी पुणे देणार असून आणि त्यांच्याबरोबर न्याय होईल ही आम्ही त्यांना शाश्वती देतो.
आज या ठिकाणी रायकर कुटुंबातील हे 2 सदस्य ह्या ठिकाणी आहेत. त्यांच्यावरती 5 वर्ष त्या जो लढा ह्या ठिकाणी देत होते त्याच्या न्यायासाठी या ठिकाणी आज आम्ही त्यांना न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलेलो आहे. आणि साहेबांनी आतमधले अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की 18 तारखेपर्यंत त्यांना योग्य न्याय ह्या ठिकाणी मिळेल अशी आशा ठेवून या ठिकाणावर आम्ही आता जाणार आहोत. आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीनं आज खास आम्ही हेच म्हणणार आहे की घाबरायचं नाही आहे, निर्भयपणे आपली लढाई आयुष्याची लढली पाहिजे, अन्यायाविरुद्ध लढा हा दिला पाहिजे. आज ह्या दाम्पत्यांनी अन्यायाविरुद्ध लढा लढला, आज 5 वर्ष हे संघर्ष करत आहेत. 5 वर्ष, 5 वर्ष एका शिक्षकाला त्याची म्हणजे त्याची जी जी त्याची आत्मा आहे ते ते सादर करण्यासाठी सुद्धा त्यांना त्यांचा जो काही त्यांना दाबण्यात आलेला आहे ना, त्याबद्दल खरंच खूप खंत आहे. याबद्दल मी स्वतः तुमची माफी मागते सर, की तुमच्यावरती जो अन्याय या ठिकाणी झालेला आहे हा अन्याय आता होणार नाही. तुम्हाला न्याय हा मिळणार म्हणजे मिळणार, कारण मालक मालक जनताच मालक.
जनता मालक.
निर्भय महाराष्ट्र पार्टीची पुणे शहर महिला अध्यक्ष आहे आणि हा विषय आमच्यापर्यंत सर आलेला आहे की आज त्यांनी 5 वर्ष झालेले आहेत ते स्ट्रगल करत आहेत त्यांच्या विषयाला घेऊन, आणि कुठे त्यांना जस्टिस मिळाला नाही म्हणून त्यांनी निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे अप्रोच केला आहे.
17 वर्ष.
आणि आज सर त्यांनी ज्या काही या समस्या ह्या अर्जामध्ये मांडलेल्या आहेत ह्याच्यावरती आज तुम्ही काय निर्णय घेता हे आम्हाला पाहायचं आहे.
हम्म. हो.
सर, एकाच पदावरती 2 नियुक्त्या कशा शक्य आहेत सर, आणि एकाच नावाच्या व्यक्तीच्या?
हम्म.
त्याविरुद्ध ही तक्रार आहे सर.
काळे साहेब, काळे साहेब सही घेतली का? आता म्हणणं ह्यांचं घ्या लिहून. आता ते आले नाहीत, एकतर्फी निर्णय देऊन टाकू आपण त्यांचा. काय
सर, मग तुमचा काय निर्णय असणार आहे सर?
काय सर, पंचायत समिती इंदापूरचा अहवाल आहे.
नाही निर्णय असं का सुनावणी झाल्याशिवाय कसा निर्णय?
जवळजवळ आता ही केस
सर, आता हा जो नवीन अर्ज आता दिलेला आहे की एकाच पदावरती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक दोन्ही वर्गावरती एकच कसं काय
हा हा, बरोबर.
व्यक्ती
नेमणूक, एकच नेमणूक कशी काय, एकाच व्यक्तीला 2 पगार चाललेत सर.
तेच आता आम्ही काय करतोय, आता ह्यांचे सगळे सुनावणी घेतो आम्ही सगळे.
हां,
हेमलता सिद्धेश्वर बनसोडे उर्फ सई सुहास राऊत या दोन वेगवेगळ्या मान्य दिसतात तिथं.
हा तीच की आता आपण बघू की आता.
मग दोन्ही व्यक्ती मग एकच वेगळा असेल तर दोघांना बोलवा का मग ते एकच आहे का दोन वेगळ्या
बरोबर. हम्म.
आणि सर अधिकारी सुद्धा
नावावरती पगार घेतात ते पण पहा.
एक मिनिट, त्यांना लिहून लिहून घेऊ दे की मग तुम्ही सांगता.
या जबाबदार आहे, अधिकारी सुद्धा जबाबदार आहे त्याच्यामध्ये.
नाही असू द्या, पण ते लिहून तर घ्या, त्यांना घेऊ द्या. हा, नाव सांगा तुमचं. का खाली बसून सांगितलं चालतं काय चांगलं, बसा तुम्ही खाली बसून सांगा.
मी अर्चना नामदेव जाधव
काय गरज नाही ह्याला, काही हे हा
उर्फ अर्चना आनंद रायकर.
लाईव्ह आहे सर.
नाही, काय गरज नाही लाईव्हची करायची.
सर, आमची ती पद्धतच आहे सर कामाची.
असं आहे का? बरं बरं बरं, असं आहे का? ठीक.
जो आमचा कारभार असतो तो सगळा ट्रान्सफर, पारदर्शी कारभार आहे.
2005-06 पासून मी फुले एज्युकेशन संस्था इंदापूर येथे कार्यरत आहे.
लोकांनी उद्या म्हणायला नाही पाहिजे काहीतरी चुकीचं घडलं.
एक मिनिट, नाव सांगितलं का त्यांचं?
हो.
आता तुमचं शैक्षणिक पात्रता सांगा.
MA B.Ed, माझा विषय अर्थशास्त्र आहे.
बरं. तुम्ही तिथं काय कार्यरत होता का?
हो,
हो होतो.
कधीपासून?
2020 पर्यंत कार्यरत होते मी.
एक कधीपासून पहिली नेमणूक दिनांक सांगा तुमचे.
2005-6 पासून.
दिनांक कधी तारीख सांगता येईल का तुमची? काय नेमणूक दिनांक?
13 13/6
13 13/6.
2000. आता त्यांनी मान्यता वगैरे सगळ्या तारखा चुकीच्या दिलेल्या आहेत.
नाही, असू दे की तुमचं काय म्हणजे तुम्ही हे कसं आहे, एक हे कसं आहे, थर्ड पार्टीला म्हणजे तुम्ही तिथं तुमच्यावर अन्याय झाला म्हणून तुमचं ऐकायला, म्हणजे बाबा तुम्ही तिथं कार्यरत होत आहेत, काय तुमची मान्यता नसेल, तुम्हाला काय काढला असेल काय?
तसं मी 13/6/2005 पासून मी तिथे कार्यरत आहे. फुले एज्युकेशन संस्था सहशिक्षक म्हणून MA B.Ed झालेलं आहे माझं.
काय म्हणून? कुठल्या शाळेत? कुठल्या शाळेवर?
अर्थशास्त्र या विषयावर.
कुठल्या शाळा?
फुले एज्युकेशन.
फुले एज्युकेशन
नाही नाही, फुले एज्युकेशन संस्थेचं
हडपसर विद्यालय,
हडपसर विद्यालय
नाम झालं.
हडपसर विद्यालय ज्युनियर कॉलेज.
व ज्युनियर कॉलेज, औद्योगिक वसाहत, रामटेकडी, हडपसर
हा, कार्यरत आहात तुम्ही?
नाही, कार्यरत नाही आता नाही.
विद्यालय.
नाही नाही सर, पण होतात कार्यरत.
हो.
पुढे काय झालं? हां, त्यांना लिहिलं असं
पुढे त्यांनी 2020 पर्यंत मी तेथे कार्यरत आहे, परंतु 2020 नंतर 20%
काय महिना वगैरे सांगता येईल का काय? एक हळूहळू त्यांना लिहिलं असं सांगता लिहिता येईल असं.
2020 नंतर आमची मान्यता
ते लवकर काढा बरं का पत्र, आज लगेच काढा.
काढण्यात आलेली आहे. 2013 म्हणून ती तारीख दिलेली आहे, परंतु प्रत्यक्षात 2019 ही मान्यतेची तारीख आहे.
हां, हो दाखवा म्हणजे पुन्हा आपलं. हां हां,
त्या मान्यतेच्या तारखेमध्ये सुद्धा त्यांनी फसवणूक केलेली आहे.
नाही नाही, तुमचं आधी सांगा, मग पुन्हा आपण त्यांचं ऐकू. आता तुमचं झालं का सांगायचं? तुम्हाला 2020 पर्यंत तुम्ही कार्यरत होता, मग पुढे काय झालं?
हो. पुढे त्यांनी आम्हाला तिथे 5 लाख रुपये भरा असं म्हणून सांगितलं अनुदानासाठी, आणि त्यानंतर तुम्ही जर 5 लाख भरत नसतील तर तुम्ही तिथे यायचं नाही.
शालार्थ ID साठी आम्ही मान्यता केली त्यांना.
आम्हाला मज्जाव केला तिथे येण्यास.
आर्थिक मागणी करून त्यांनी तुम्हाला मजाव केला.
हो, मज्जाव केला, यायचंच नाही म्हणून.
बरं, मान्यता मिळाली आहे का तुमची वैयक्तिक?
मान्यता मिळाली त्यांना.
मान्यता आहे 2013ची आहे, पण 2019.
कधी मिळाले? बघू ते
शालार्थ ID नाही.
शालार्थ ID नाही, सेवा ज्येष्ठ ते यादीमध्ये नाव नाही.
एक मिनिट. विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या दिनांक 26 एप्रिल 2019च्या आदेशान्वये श्रीमती जाधव अर्चना नामदेव, बरोबर आहे ना, यांना 17/6/2013 पासून परीक्षाधीन कालावधीची मान्यता दिलेली आहे. आता हे तुमचं झालं विषय. आता तुमचं सद्यस्थिती काय आहे तुमच्या नोकरीची?
सद्यस्थितीमध्ये आम्ही नोकरीमध्ये नाहीये.
कुठं काढून टाकलं?
काढून टाकलं म्हणजे येण्यासच मज्जाव केलेलं, यायचंच हो,
तेच म्हणजे, पण कुठं कोर्टात वगैरे अपील केलंय का तुम्हाला?
नाही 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 केलं, नाही केलं.
अजून नाही केलं. तुमच्या न्यायाची आम्ही वाट पाहतोय.
नाही नाही, एक दोन गोष्टी वेगळ्या आहेत त्या. एखाद्याचं चुकीचं असणं वेगळं, आणि जर संस्थेनं आपल्याला ओरल टर्मिनेशन मजाव केला तर आपल्याला ट्रिब्युनलला त्याला दाद, एक मिनिट, एक मिनिट, म्हणजे त्याला आपल्याला काय करावं लागतं की तुम्हाला ट्रिब्युनलला दाद मागावी लागते.
त्यांनी अर्ज केलेला ना मान्यता आमच्याकडे करण्यासाठी.
कारण त्याच्या आपला जर MEPS पाहिलं SS code, जर संस्थेनं असं केलं तर आपल्याला फोरम जो आहे तो फोरम ट्रिब्युनल आहे. म्हणजे हा सुनावणी ही दुसऱ्याची आहे की बाबा तू कोण चूक आहे बरोबर आहे हे, परंतु तुमची हा विषय या ह्याचा नाही आजचा.
सध्या या विषयावर न बोलता सध्या आम्ही जो तक्रार अर्ज केलाय की जो संस्था चालक आहे त्याचा मुलगा मुलगी, हा या
हां हां, त्याच विषयावर म्हणजे
हां,
विषयावर आम्ही कार्यवाही करायची म्हणून आलेलो.
हां त्या विषय हां असं आता सांगा आता तुम्ही आता आता त्याचं सांगा आता, म्हणजे हे आम्ही तुम्ही कसं निगडीत आहोत हे एक जाणून घेतोय.
हो हो, ते जाणून घेतो.
कारण काय होतं की आपल्याला कोर्टात थर्ड पार्टीला एंटरटेन करायचं नाही, असे बरेच निर्णय दिले. किंवा जर अफेक्टेड कोणी असेल तर त्यांनाच ती दाद मागायची. आता
संस्था चालकाच्या हलगर्जीपणामुळे व त्यांनी आमची मान्यता दिरंगाई घेतल्यामुळे आमचे आर्थिक नुकसान झालेले आहे, तसेच मानसिक अवस्थाही आमची खराब झालेली आहे. आणि त्यामुळे आम्ही जे संस्था चालक आहे त्यांच्या गैरकारभारामध्ये पाहिलं की त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी, सून,
आता नाव सांग घ्या मुलं एक एक सांगा. म्हणजे आता मुलगा गिरीश सिद्धेश्वर बनसोडे का फुले आहे काय नाव आता दोन्ही
मुलाचं नाव सांग.
दोन्ही त्यांनी नाव चेंज
आहेत
चेंज केलं नाव.
केले, कारण बनसोडेचं खराब चित्र झालं मग फुले करून टाकलं सहानुभूतीसाठी.
बरं बरं, गिरीश सिद्धेश्वर, गिरीश सिद्धेश्वर बनसोडे ऑब्लिक फुले घ्या, काय नाव दोघांचं.
सहानुभूतीसाठी
हां, आता ह्याची नेमणूक कधीची आहे?
हां, आता गिरीश दादा बनसोडे मला देता का सर ते माझा अर्ज द्या, अर्ज द्या, अर्जामध्येच मिळून
अर्ज मंजूर.
हा एक
मुलगा श्री सिद्धेश्वर बनसोडे यांचा मुलगा लिहा, श्री सिद्धेश्वर दगडू बनसोडे यांचा मुलगा गिरीश दादा
महेंद्रकर मॅडमला केला मला सगळं तयार कोणाचं? ह्याला एक पाठवा वाटलंच तर या अथर्वला तिकडे जाऊन सगळं.
मेराचं विचारलं पण पात्र होते का होते का
सिद्धेश्वर
हां, कारण ते
बनसोडे ऑब्लिक फुले यांची मुख्याध्यापक म्हणून 2010ला पदोन्नती देण्यात आली.
झालं ना.
यासाठीच थांबलात ना का दुसरं काय काम आहे? मग थोडं बाहेर थांबा, म्हणजे थोड्या वेळाने या.
2010ला पदोन्नती दिलेली आहे.
म्हणजे
या मान्यता आदेशावर शिक्षण अधिकाऱ्याचं नाव दिसून येत नाही. मान्यता आदेशावर शिक्षण अधिकाऱ्याचे नाव नाही.
मग हे देणार आहात का तुम्ही? मग हेच द्या की, कशाला सांगता, मग ते टाईप करून
हो, हाच अर्ज देणार आहे. हां,
हां, चालेल.
घेतील. आता मला ह्याला संलग्न तुमच्याकडे काय पुरावे आहेत ते द्या.
हा अर्ज त्याचं रिसिव्ह काय मिळणार का आम्हाला?
हा मिळेल की, त्याच्यावर आणा, त्याच्यावर तुम्हाला रिसिव्ह मिळेल.
हां, त्याची रिसिव्ह द्या.
आता ह्यासाठी तुमच्याकडे काय पुरावे आहेत तेवढे आम्हाला द्या.
पंचायत समितीचा मोठा अहवाल.
हां ते की जे काय असेल ते घ्या, ते कागद.
ठीक आहे ना.
एक काम करा, ते द्या माझ्याकडे, हे पूर्णच घ्या.
ऑनलाईन केलं त्यांचं, एकदम ऑनलाईन केलं त्यांनी आता.
ती द्या त्यांना.
सेम आहे ते.
हो, हाच द्यायचा कसं पूर्ण?
हे ऑनलाईन. हा, ठीक आहे, त्यांना सेट द्या, सगळं सेट द्या त्यांना.
हम्म.
हे बघा,
मग ते लेखी म्हणणं आपल्याला, हा त्याच्यावर रिसिव्ह
त्याची रिसिव्ड कॉपी पण द्या.
पूर्ण याच्यावर आहे,
द्या. अच्छा.
त्याच्यावर रिसिव्ड द्या.
अधिकाऱ्यांच्या सह्यांसहित आहे. नस्ती उपलब्ध नाही असं सांगितलंय, परंतु त्या नस्ती आमच्याकडे
या काय उच्च माध्यमिकची त्यांची
एक एक
पूर्वीच
सूनबाई. हा,
एक एक मिनिट, त्यांचं झालं की आपण देऊ.
उपलब्ध झालेल्या आहेत.
उच्च माध्यमिकची आहे त्यांच्या
कुठले आहे?
जो गैरकारभार करत
सूनबाई त्यांच्याच.
हां ते
आहेत बेकायदेशीररित्या, त्याच्या नस्ती आमच्याकडे पूर्ण उपलब्ध आहेत. आज ती व्यक्ती अपोजिट पार्टी आज आलेली नाही, 11 वाजता वेळ दिलेली आहे, परंतु ती आलेली नाही.
बरं, त्यांना पोचलंय का आपल्याकडून?
त्याला किती वेळा तरी संधी द्यायची?
होय ना, त्यांना पत्र पोचलंय का?
हो.
कसं पोचलंय?
मेल वगैरे केलेला आहे.
न पण कशा म्हणजे मेल केलेला त्यांना बघितला काय आपल्याकडं म्हणजे?
आपण शिक्षण अधिकाऱ्याला पण पत्र देतो.
मग पण प्रश्न तो नाही.
हां. शिक्षण अधिकाऱ्यांना आपण त्यात म्हणलेलं आहे की तुमच्या स्तरावरून हे कळवा.
नाही, पण त्यांना शिक्षणाधिकाऱ्यांना पोचलंय का आपण म्हणजे त्यांना?
ती व्यक्ती अशी आहे की ती नंतर येऊन 5-6 वाजता 7 वाजता येऊन इथे
आयरे
नाही मांडू दे की म्हणणं.
थोडंफार येऊन जाते.
एवढा
सरांच्या काळात सुद्धा आलते ते.
नाही म्हणणं नाही
म्हणणं कुणीही मांडलं तर
हां
सर, पण त्याचा पुढे काहीच पाठपुरावा राहत नाही ना, पुरावा काहीच नाही.
कागदाचा काही बदल होत नाही ना. नाही नाही, काय एक ऐकून घ्या, इथं सुनावणी झाली म्हणजे निर्णय तुम्हाला मिळणार. ठीक आहे, तुम्हाला म्हणजे तुमच्या मनासारखा मिळेल ना मिळेल हा भाग वेगळा आहे, पण इथं सुनावणी झाल्यावर तुम्हाला आम्ही निर्णय देणार.
हा रिसिव्ड रिसिव्ड
म्हणजे त्याच्यामुळे सुनावणी झाली की निर्णय तुम्हाला देण्याची जबाबदारी आमची आहे. म्हणजे
सर, आत्ता जो अर्ज हा ह्या ठिकाणी आता देणार आहे, ह्याच्यावर किती किती वेळ लावणार तुम्ही सुनावणी होण्यासाठी?
तरी 8 दिवस लागतात 8 दिवस.
8 दिवसानंतर
कारण हे तो आम्ही तुम्हाला अनेक संधी देतो याच्यामध्ये की बाबा तो 2-4 दिवसात आणखी काय तुमचे इथं सादर करू शकत नसणारे काय डॉक्युमेंट वगैरे तुम्ही ते सादर करा म्हणून.
पुरावे
कारण नाही, तो विषय संपला की आता फक्त आम्हाला एकच बघणं गरजेचं आहे की त्यांना मिळालं आहे का नाही.
आणि ते जे उपस्थित राहत नाही त्याच्या अगेन्स्ट तुम्ही काय कारवाई करणार सर?
कारण ती त्यांना आपण खरं तर अशा सेन्सिटिव्ह प्रकरणात आपण त्यांना बोलवून घेऊन इथं एक हार्ड कॉपी काहीतरी पोच करणं गरजेचं असतं. म्हणजे उद्या आपण जर वन साईड निर्णय घेतला की तो I I I तुम्हाला नाही बोलायला मॅडम, तुम्ही मी मला ह्यांना बोल म्हणजे असं करा, तुम्ही
सर टेक्नॉलॉजीच्या ह्याच्यामध्ये वन साइड निर्णय नाही होऊ शकत ना सर, कसं काय होईल वन साइड निर्णय?
आता जनरल
नाही नाही नाही
बोला.
हे ऑफिसचा जनरल
नाही सर, मान्य आहे तुमचं.
अरे
विषय आहे.
ऍक्च्युली
ऐका
तुम्ही बोला ना.
आम्हाला दिली तर त्यांना पण असते ना,
ऐका ना सर, आता मॅडम एक
सर,
त्यांना पण असते, त्यांना
मिनिट,
ऐकून घ्या एक सर.
ऐकून ऐकून
संधीच मिळत नाही गेली ती.
मॅडम एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
अहो, रोज इथं सुनावणी आहेत साहेब, आम्हाला जनरल सूचना देतात की या पुढे तरी किमान ज्यांच्या तक्रार आहेत, आता ज्यांच्याविषयी तक्रार आहे त्यांना ते पोचला पाहिजे
आज तुम्ही म्हणजे असं झालं की म्हणजे तुम्ही
नाही सर,
पत्र.
बरं
ऐका ना, आता त्यांचा त्रास पण तुम्ही समजून घ्या. 5 वर्ष ती लोक झटत आहेत, त्यांना नोकरीवरती हजर नाही, 5 पैशाचं उत्पन्न नाही.
नाही नाही, एक मॅडम, एक मिनिट, एक मिनिट, मी ऐकून घ्या ना, तुम्ही ऐकून पुन्हा बोला तुम्ही.
मॅडम
मी यांना बोलायला तरी बी तुम्ही म्हणजे स्टाफला बी काय बोलू नको का मी?
सांग
नाही बोलायला पाहिजे
सर, सांग.
मग
त्या व्यतिरिक्त आम्ही नाही बोलत
ना, का नाही? तुमचा अधिकार आहे सर,
मी
सर.
तुम्ही अधिकार आहे.
स्टाफला सांगायला की बाबा त्याला पोचलंय का पत्र?
बरोबर आहे.
उद्या समजा तुम्हाला मी सुनावणीला बोलवलं आणि तुम्हाला पत्रच मिळालं नाही, हा तुम्ही काय म्हणणार इथं आल्यावर?
हम्म, हम्म. बरोबर आहे. मग ते आज आले नाही ह्याच्यावरती आपली काय कारवाई, ते त्यांना बोलवा.
मग मग मी त्यासाठीच मी यांना विचारतोय ना. म्हणजे आता तुम्ही ते जर असं नसतंय म्हणजे
काय नाही सर, आज तुम्ही
नाही सर, चला इतके वर्ष.
तेव्हा काय ऐकून घ्या, तुमचं मी दिवसभर ऐकून घ्यायला तयार, पण तुम्ही तुमच्याशी बोला.
हम्म.
आता मग तुम्ही मी काय बोलावं हे जर तुम्ही सांगत असाल तर
नाही, मी बोलते मॅडम, 2 मिनिटं शांत बसा.
सर तुम्ही आज न्यायाधीश
ठीक आहे सर, ऐका ना, जाऊ द्या.
नाही नाही, न्यायाधीशाचा नाही प्रश्न.
भूमिकेमध्ये आहात.
नाही
मी काय त्यांना काय म्हणतोय किंवा त्यांना पत्र मिळालंय का, ते त्यांना पोच आहे का आपल्याकडे, हे विचारतोय. आता तुम्ही म्हणाला की तुम्ही त्यालाही बोलू नका, असं नाही ना. म्हणजे
सर, सगळं मान्य आहे, फक्त आज ते उपस्थित नाही राहिले म्हणून तुम्ही आता काय त्यांच्याकडे दिलेलं ते तुमच्याकडे
नाही, ते आम्ही निर्णय हो का मॅडम, पहिलंच सांगितलं तुम्हाला, लेखी निर्णय मिळेल.
मिळेल. चला, इतके दिवस थांबलो सर, 8 दिवस न्याय होईल, 8व्या दिवशी न्याय होईल, एकतर्फी आम्हाला न्याय मिळेल, बस
लेखी जो निर्णय आहे तुम्हाला निर्णय आम्ही देणार, म्हणजे बिगर निर्णयाचं बिलकुल होणार नाही.
तेच फक्त तीच अपेक्षा आहे.
बस सर, बाकी काही नाही.
आता तुमचं सांगा, आता झालं का तुमचं मॅडम?
झालं? अजून काय तुमचं म्हणणं?
काय सांगा आणखी तुम्ही, लिहून घेतो आम्ही तुमचं काय तुम्हाला सांगायचं.
अजून काय राहिले का? हां, काय ते सांगा.
त्यांना अर्ज पूर्ण दिलेला आहे त्याच्यावर.
हां, ते आम्ही तुमचं लेखी म्हणणं करून टाईप करून घेतो त्याच्यामध्ये.
हा, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. ते तिन्ही पद रद्द झाले पाहिजे.
हां,
शासनाचा जो 100% पगार घेतलाय त्यांनी, दोन दोन ठिकाणी घेतला,
ते ते
ते आता यात म्हणलेलं आहे तुम्ही सगळं.
तो वसूल, हा नाही, तो वसूल केला पाहिजे.
हो हो,
लिहा तुम्ही ते,
लिहा वाटलं खाली
तुम्ही आणलेले
हो लिहा ते.
हो संबंधित जे काय
हे तुमच्याकडे रिसिव्ड आहे.
शासनाने एक रुपया सुद्धा त्यांचा म्हणजे शासनाने ठेवू नये त्यांचा,
ही शासनाची फसवणूकच आहे.
त्यांनी या कालावधीत
कारण योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीची
शासनाची पण आहे, अधिकाऱ्यांची पण आहे आणि सर्वांचीच आहे, जनतेचीच फसवणूक आहे.
घेतलेलं वेतन हे वसूल करण्यात यावं. हो.
जे जे अधिकारी त्यामध्ये आहेत त्यांना पण थोडीशी शिक्षा झाली पाहिजे, कारण पुढे या पद्धतीचा पुढे गुन्हेगारी झाली नाही पाहिजे. ही एक प्रकारची गुन्हेगारीच आहे, ती गुंडांची, ही शिक्षणाची आहे.
बरोबर.
आज शिक्षणावरील शिक्षकाचा विश्वास उडलेला आहे. आज आम्ही शिक्षक आहोत, परंतु आमचा पाहण्याचा दृष्टिकोन काय झाला, शिकू नका, कारण सगळं गैर वर्तन चाललेलं आहे.
सर, त्यांचा हक्क डावलला, शिक्षक
पैसा पैसा.
हो बरोबर. ते मग आपण
असून त्यांचा हक्क डावलला, ते
सगळा हा.
सुरुवात मॅडम तुम्ही सुनावणीचं स्वरूप पाहिलं तर आम्ही त्यांचं ऐकून घेतलं की म्हणजे बाबा त्यांचं काय झालं आहे.
शिकवू शकत नाही शाळेत.
आम्ही फक्त त्यांचं म्हणणं नाही घेतलं, त्यांचं स्वतःवर काय अन्याय झाला आधी ते आम्ही लिहून घेतलं आणि मग नंतर पुन्हा त्यांचं म्हणणं घेतलं. आता तुमचं सांगा सर, सरांचं नाव घ्या,
नमस्ते, मी तक्रारदार आनंद रमेश रायकर,
शैक्षणिक पात्रता सांगा,
शैक्षणिक पात्रता MA M.Ed,
संवर्ग,
विषय इतिहास,
संवर्ग, संवर्ग म्हणजे OBC.
OBC. OBC.
बरं, कधीपासून नेमणूक आहे तुमची?
मी 2007 पासून संस्थेमध्ये कार्यरत आहे.
तारीख सांगता येईल का? प्रथम नेमणूक
दिलं आहे ना तुम्ही?
तरी
हे काय?
नाही नाही, हे त्यांना त्यांच्यासाठी हे पुरावे.
10/7/2000 10/7/2007
हे रिसिव्ह
10/7/2007.
7 बरोबर ना, म्हणजे आजच्याच तारखेला, म्हणजे हां,
असू काय एका दुसरं कमी जास्त. 10/7/2007. कुठल्या शाळेवर होता तुम्ही कार्य?
लेखी
हडपसर विद्यालय ज्युनियर कॉलेज.
हां
तुमचा आहे का लेखी?
हां आहे ना,
हो की, पण ते त्यांचं
यांचं पण आहे लेखी.
नाही आहे ना, हडपसर विद्यालय ज्युनियर कॉलेज,
कुठं कार्यरत आहे तर ह्यांचं घ्यायलोय, ती त्यांची तक्रार आहे, ती दुसऱ्याचं लेखी आहे ती.
हडपसर विद्यालय ज्युनियर कॉलेज,
त्यांना दिले नाही झेरॉक्स कॉपी?
हडपसर विद्यालय ज्युनियर कॉलेज,
रामटेकडी औद्योगिक वसाहत, पुणे 13.
नाही का? याची कॉपी द्या ना.
म्हणजे तुम्ही एका शाळेवर.
एका शाळेत.
आता हे तुमच्या विषय आहे.
हो, आता मला सुद्धा काय केलेलं आहे, मान्यता मिळाली मला सुद्धा, त्यातच मान्यता आहे.
तुम्ही मान्यता मिळाली का तुमची? कुठली ती मॅडमच्या यादीत आहात का?
हा एकच आहे वरती.
त्याच ह्याच्यामध्ये त्यांचं मान्यता मिळाली.
हां, मान्यता मिळाली. मान्यता मिळायला विलंब झाला खूपच, म्हणजे जे भेटायला पाहिजे ते केव्हा आम्हाला लवकर मिळायला पाहिजे.
ते 2019ला मिळाले.
हां, एकूणच नाही मिळाली. त्यांनी दाखवले 13 आमची घेतली पगार.
मी तिचा काळ घालवला.
एकच आहे.
बरं, शाळा तायडी नाही, शाळा तायडीसाठी आम्ही त्यांच्यासाठी थोडं वाद केला, त्यांनी पैशाची मागणी केली, ग्रँटसाठी पैसे पाहिजे पाहिजे, आणि त्या कारणामुळे आम्ही थोडं मग त्यांच्या विरुद्ध 2000 सेम सेम 20-20 पासूनच आम्ही मग थोडं जरा हे केलेलं त्यांच्यापाशी की लॉकडाऊनच्या काळात आम्ही त्यांना थोडा पगाराचं त्यांना मागणी केली त्यांना, की ते म्हणले मी काय पगार तुम्हाला देणार नाही आहे.
कधीपासून तुम्ही का मॅडम तुम्ही एकाच वेळेसपासून 2020 पासून संस्थेमध्ये येण्यास त्यांनी मज्जाव केला. हां, आता तक्रार तुमची सांग. आता ती द्या म्हटलं सर मॅडमच्या तीच तक्रार आहे आपली.
हां, तेच तक्रारी आहे. पण त्यामध्ये माध्यमिक आपल्या उच्च माध्यमिकची ते प्रीती सुरेश गिरमे,
प्रीती नाही घ्या,
उच्च माध्यमिकचं माझ्याकडे नाही.
मग तेच पण करा ना, घे ना, प्रीती सुरेश गिरमे.
लिहून घ्या घ्या. प्रीती सुरेश गिरमे.
हां
त्यांचं काय?
हां, त्यांचं पण आपलं पुणे विभागीय मंडळ यांनी दिलेल्या पत्रानुसार, पुणे विभागीय मंडळ,
ते बोर्डाचा विषय आहे.
हां, पुणे विभागीय मंडळ तथा सदस्य सचिव तक्रार निवारण समिती, शिवाजीनगर, पुणे 5
साहेब, आम्हाला निवेदन द्यायचं.
यांनी दिलेल्या पत्रानुसार
प्रीती गिरमे, तुम्ही बघा ना तिथं लिहिलेलं आहे
नाही, इथं आहे ना.
म्हणजे प्राथमिक चौकशी आपल्याला करायला सांगितलेली त्यांनी, विभागीय अध्यक्षांनी
मी. प्रीती गिरमे ही माध्यमिकला पण आहे आणि ह्याला पण आहे, उच्च माध्यमिकला आहे. 2 पगार आहे,
प्राथमिक चौकशी करायला सांगितलेली आहे.
बरं,
100% अनुदानावर पण आहे आणि 2005ला नव्हती सुद्धा.
आता त्यांचं काय आहे का तुम्हाला द्यायचं आणखी आमच्याकडे काही आणखी डॉक्युमेंट काय द्यायचे आहेत का?
एकच व्यक्ती दोन ठिकाणी पगार घेते.
हां, काय नाही, मी पोलीस चौकीत सुद्धा तक्रार केलेली आहे,
एकच व्यक्ती दोन ठिकाणी पगार घेते, माध्यमिक उच्च माध्यमिक.
तर त्याचा अहवाल त्यांना पण पाहिजे आहे.
2000ला ह्याला लग्न झालेले, आम्ही गेलेले त्यांच्या लग्नाला,
बरं
नियुक्ती केलेली आहे त्यांची त्या पदासाठी.
तिचा संबंधच नाही आहे तसा काही.
एकच व्यक्तीला दोन पगार मिळत आहेत.
आधीपासून मान्यता घेतली सर त्यांनी.
मॅडम, आणखी काय आपल्याकडे पुरावे द्यायचे आहेत का?
हो, एक कृतनिधीचा अहवाल दिलेला आहे,
हां, तेच
हा द्या सर,
शिक्षकांचा कृतनिधी कापतात ते.
म्हणजे जे काय.
बरं, हा कोणता कायद्यामध्ये आहे का? हा कायदा आहे का?
सर ते पण द्या, हेमलता बनसोडेचं पण द्या. ह्यांनी रिसीव्ह केलं ह्याच्यात हेमलता बनसोडे,
सगळं व्यवस्थित. इथे काय काय दिलं एक मिनिट बघू का जरा.
हां हां, मग ते नाही, ते नाही.
हे
दहिफळ्यांची सही आहे बघा त्याच्यात.
तुम्ही काय काय दिलं ते का परत
हे पण दिलं.
हो हो, एखादं राहिलं तर द्या, म्हणजे काय तुम्हाला द्यायचं ते.
चेक करा फाईल व्यवस्थित.
बघा, तांदूळ घोटाळा केलेला आहे त्यांनी, त्यांच्यावरती गुन्हा दाखल नाही झाला संस्थेने.
सई राऊतचं द्या, हेमलता आणि सई. पद भरण्यात किती आलेली आहे, प्रत्यक्षात पद किती आहेत.
हां,
सई राऊतचं एक आहे का तिथं? हेमलता पण आहे आणि सई राऊत पण आहे, दोन्ही नाव.
दिलं दिलं ते दिलं दिलं.
नाही. आता काय करा मॅडम, आज आहे 10 तारीख, तुम्ही सोमवारपर्यंत तुम्हाला आणखी काही जर वाटलं की बाबा एखादं कागद देणं गरजेचं आहे तर तुम्ही आम्हाला सोमवारपर्यंत नाही तुम्हाला सांगायला लागलं म्हणजे की तुम्हाला
नाही, भरपूर दिलेलं आहे सर.
एखादा राहिला तर तुम्ही
जर वाटलं बाबा आणखी आमचं हे सुनावणीमध्ये आणायचं राहिलं आहे किंवा काय नाही.
काही शिक्षकांची आता शाळा आयडीमध्ये जावा क्रमांक नाही काही काहींचा, तर त्यांना पगार चालू आहे.
नमस्कार.
हा
द्या की ते
हां, तेच तुम्ही काय जे राहिलंय तुम्हाला
ठीक आहे. वाकरे मॅडमचंच पत्र
तुम्ही एकदा
सोमवारपर्यंत.
राहिलं सगळं.
शांतीत विचार करा, अजून एखादा पेपर कुठला असेल तर तो देऊन टाका, अजून त्याच्यासाठी वेळ वाया जायला नको आपल्याकडे.
हां
हां,
हां, आणि नसेल तर सोमवारपर्यंत तुम्ही आणून द्या, कारण आता उद्या आम्ही एक दिवसात तुम्हाला आम्ही ते स्वीकारतो.
हे प्रीती गिरमेचं पण द्या.
म्हणजे काय होतं की कधी कधी
ते येऊ अगं नाही येऊ, एकतर्फी निकाल
दिलं दिलं
दिलं
लावून टाका,
आम्ही
दिलं
ह्यांच्यावरती न्याय करा,
सेटच दिला का?
हा
पूर्ण सेट दिला,
बस एवढंच म्हणायचं आहे सर आम्हाला.
दिलं दिलं
कारण ह्याच्यावर सूट घेतली ना, हा नाही दिला त्यांनी, पुराव्याचं नाही दिलं.
हा दिलं दिलं. बाकी सगळ्यांना व्हॉट्सअपला सगळं पाठवलेलं मी.
चालेल.
काळे सरांना आहे ना व्हॉट्सअपला पूर्णतः सगळं पाठवलेलं आहे.
आता हा निर्णय तरी केव्हापर्यंत होईल?
18 तारीखपर्यंत वेळ आहे तुम्हाला. 18 तारखेपर्यंत. आज 10 तारीख आहे ना.
बरं, ही पद समजा रद्द होणार का सर?
हे अहवाल आपल्याला द्यायचा पोलीस चौकीमध्ये,
नाही, ते काय असेल ते आम्ही लेखी निर्णय देणार ना तुम्हाला. आता काय निर्णय द्यायचा तो असं नाही ना आपल्याला सांग.
सर, माझ्याकडं जास्त प्रश्न नाहीत, एक दोनच प्रश्न आहेत की
हो होय,
लेखी निर्णय सर 8 दिवसांनी ना, 18 तारखेला लेखी निर्णय.
18 तारखेला.
एवढे वर्ष होऊन सुद्धा सर या शिक्षण संस्थेवर कारवाई का झाली नाही असं लोकांचं म्हणणं आहे. आणि एकच व्यक्ती दोन दोन पदावर येतात आणि दोन दोन व्यक्ती माध्यमिकला पण येतात, उच्च माध्यमिकला पण येतात आणि दोघं शासनाचा पगार खातात, म्हणजे दोन्ही व्यक्ती शासनाचा पगार खातात. हे असं कसं शक्य होतं? शिक्षण विभाग तुमचा चुकीच्या पद्धतीने त्यांच्याकडे निरीक्षण करतोय का, निरीक्षण करतच नाही असं काय आहे का?
नाही, आता काय झालंय सगळे आता हे तक्रार आलेली आहे.
पण तक्रार अर्ज.
आता तक्रार आल्यानंतर आता आम्ही सुनावणी आता घेतलेली आहे, काही पुरावे दिलेले आहेत.
बरोबर
आता शिक्षणाधिकारी बी आमचे ते येतील, त्यांच्याकडे काय पुरावे असतील ते सगळे आम्ही पडताळून तुम्हाला याचा निर्णय आम्ही देतो.
बरोबर बरोबर.
म्हणजे सगळं असं.
पण सर शिक्षण अधिकाऱ्यांनी
निर्णय सर म्हणण्यापेक्षा न्याय तुम्हाला देऊ तुमच्या
हो, मग
हो हो नाही,
विषयात, हा शब्द योग्य ठरेल.
ठीक आहे. हो हो हो
बरोबर बरोबर. आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी वारंवार सांगितलेलं आहे, 2021 पासून सांगताय शिक्षण अधिकारी, तरी पण वरिष्ठ त्याच्यावर निकाल देत नाहीत.
नाही, निकाल देतो आम्ही तुम्हाला.
पण अजूनपर्यंत निकाल भेटला नाही, अजूनपर्यंत हे वेटिंगलाच आहेत.
नाही, सुनावणी आपली आज झाली, 18 तारखेच्या आत तुम्हाला निकाल मिळेल म्हणजे.
कारण ह्याच्या अगोदर विभागीय अध्यक्ष आपल्या होत्या अनुराधा ओक मॅडम, त्यांनी पण घेतलेली आहे, पण निर्णयच नाही काही.
बरं बरं
मग आम्ही त्यांना चिडतो ना आम्ही.
याचिकाकर्त्यांचं म्हणणं असं आहे की फक्त सुनावणी होती, निकाल होतच नाही.
बरं,
मग आता तुम्ही पण फक्त सुनावणी घेणार आहेत की निकाल देणार आहेत?
निकाल देणार.
निकाल देणार.
सर ह्या सरांच्या जे काही आज ही मीटिंग झाली, 5 वर्ष ह्या ठिकाणी हे दाम्पत्य दोन्ही शिक्षक नवरा बायको आज वंचित आहेत, त्यांची जबाबदारी ते पार पाडू शकत नाही आहेत, कारण त्याला त्याच्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. तर आज सरांचं नाव सर मला खरंच माहिती नाही, पण ज्या पद्धतीत नाव सांगाल sir please.
Doctor Ganpat More.
GanpatMore सरांनी आज या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की 18 तारखेला योग्य न्याय ह्या जोडप्याला मिळणार आहे, ही आशा ठेवून आम्ही ह्या ठिकाणावरनं आत्ता जातो आहे सर. पुन्हा यायची वेळ येणार नाही अशी आम्ही अपेक्षा ठेवतो.
बरोबर.
ठीक आहे तुमचं.
फुले एज्युकेशनच्या सोसायटीतील शिक्षक भरती अनियमितता प्रकरण आज पुण्यातील शिक्षण उपसंचालक कार्यालयात सुनावणी पार पडली. ही सुनावणी डॉक्टर GanpatMore यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. विशेष बाब म्हणजे या सुनावणीत निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या पुणे शहर महिला शहराध्यक्ष SunitaNimbalkar तसेच पक्षाचे पुणे शहर उपाध्यक्ष विजय तावरे हे देखील उपस्थितीत राहून शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचाराविरोधात ठाम भूमिका मांडली. तथापि या सुनावणीत फुले एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक श्री सिद्धेश्वर बनसोडे यांना देखील बोलावण्यात आले होते, पण ते सुनावणीत अनुपस्थित राहिले. व्हॉइस ऑफ लोकसुराज्यच्या वतीने बनसोडे यांच्याशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु या प्रकरणात त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. दरम्यान डॉक्टर मोरे यांनी स्पष्ट केले की या प्रकरणाचा निकाल 18 जुलै 2025 पर्यंत दिला जाईल. आता सगळ्यांचे लक्ष लागले आहे. या सुनावणीतून कोण दोषी ठरणार, मान्यता रद्द होणार का आणि शिक्षण व्यवस्थेत काय बदल घडणार का, याचं सत्य आम्ही तुमच्यासमोर आणतच राहू. पाहत राहा व्हॉइस ऑफ लोकसुराज्य, सत्य, निष्पक्षता आणि लोकशक्तीचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.